प्रकाश तम्मेवार हे पालक दमाणीनगर, लक्ष्मीपेठ, शिवानंद महाराज मठाजवळ, सोलापूर येथे राहत असून त्यांचा मुलगा शुभम हा संभाजीराव शिंदे विद्यामंदिर, मुरारजी पेठ, सोलापूर येथे शिक्षण घेत असून त्याला मराठी, इंग्लिश, गणित विषय लिहिता वाचता येत नसल्याने तो दहावीचा बोर्ड फॉर्म शाळेने भरला आहे. मला लिहिता आणि वाचता येत नाही तर मी पेपरला बसून नापास होणार हे मला माहिती आहे, तरी शाळेतील शिक्षकांनी देखील माहिती आहे, तरी देखील माझा फॉर्म भरला गेलाय असं म्हणत रडत होता. यावेळेस पालक मनोज कुमार तम्मेवार यांच्या लक्षात आले की शाळा ही आपली पटसंख्या आणि बोर्ड टिकवण्यासाठी प्रयत्न करत आहे. मग त्यांनी निर्णय घेतला की अशा अनेक मुलांचा प्रश्न असेल तर पूनम गेट जिल्हा परिषद येथे, त्यामुळे ते आमरण उपोषण करत आहेत. संबंधित शिक्षक, आचार्य यांची चौकशी व्हावी आणि संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली आहे. अशामुळे भारतात चांगले नागरिक न होता फक्त आपला स्वार्थ साधण्यासाठी ते विद्यार्थ्यांचे नुकसान करत आहेत अशी माहिती त्यांनी दिली.
मनोज कुमार प्रकाश तम्मेवार, राहणार दमाने नगर, ब्लॉक नंबर पंचवीस, सोलापूर. माझा मुलगा शुभम प्र शुभम मनोज कुमार तम्मेवार संभाजीराव शिंदे विद्या मंदिर येथे दहावी येथे शिकत आहे. त्याला लिहिता वाचता येत नाही, तरी त्याचे बोर्डाचे फॉर्म, बोर्ड परीक्षेचे फॉर्म शाळेने भरले आहे. ज्या मुलांना लिहिता वाचता येत नाही असे त्या शाळेमध्ये किती मुलं आहेत ती याची चौकशी करावी आणि सर्व शिक्षकावर व मुख्याध्यापकावर पण कारवाई करावी आणि ही शाळा स्वतःची ग्रँट कायमस्वरूपी अबाधित राहण्यासाठी आणि स्वतःचे नाव लौकिक करण्यासाठी न शिकलेल्या मुलांचे बोर्डाचे फॉर्म भरलेले आहे. याची जिल्हाधिकाऱ्यांनी वेळोवेळी चौक चौकशी करण्यासाठी मी अर्ज देण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्यांनी शिक्षण अधिकाऱ्यांनी पण ह्याच्यावर लक्ष दिलेले नाही व मी अठरा बारा दोन हजार चोवीसला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावर त्यांचे उत्तरसुद्धा आलेले नाही. आता एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून मी अमरण उपोषणास जिल्हाधिकारी पूनम गेट येथे अमरण उपोषणासाठी बसलेले आहे. हे कोटेची शाळा आहे. कोटे यांनी स्वतःचे शाळेचे ज्ञान कायमस्वरूपी राहण्यासाठी आणि शंभर टक्के निकाल लागण्यासाठी यांनी न शिकलेल्या पोरांचे पण बोर्डाचे फॉर्म ह्या लोकांनी भरलेले आहेत. ह्याची पूर्ण चौकशी बोर्ड परीक्षा व्हायच्या अगोदर व प्रत्येक वर्गाची परीक्षा, वार्षिक परीक्षा आठवी असो, नववी असो, सहावी असो, सर्व वार्षिक परीक्षा व्हायच्या अगोदर ह्या पूर्ण शाळेची जिल्हाधिकाऱ्यांनी तपासणी करून सर्व परीक्षेला परवानगी द्यावी. त्याशिवाय कोणत्याही परीक्षा घेऊ नये. जर घेतल्यास भविष्यात त्या विद्यार्थ्यांचे आयुष्याचे पूर्ण नुकसान होणार आहे आणि भारताचे भवितव्य हे धोक्यात आहे. आणि असे किती शाळा आहे ती सोलापुरामध्ये.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.